प्रवीण प्रवीणजी पवार साहेब या ठिकाणी येत आहेत. त्याचप्रमाणे सर्वपक्षीय जयंती उत्सव छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त सन्माननीय.
विनंती आहे की शक्तिसिंह बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहे सर्व जिगरबाज भीमसैनिकांना विनंती की त्यांनी मंचकावरती.
खुर्च्या लावा असल्या पाहिजे सगळे, कारण लोक आता येतील, कार्यकर्ते येतात. खुर्च्या सगळं ते ते सगळं व्यवस्थित लावा, कार्यकर्ते येऊन बसतील आता.
आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य उत्साह सोहळा दिवसभराचा साजरा होतोय आणि एक भीममय वातावरण या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे आणि एक चांगला उत्साहपूर्ण जोश आजच्या या जयंतीमध्ये आहे. निश्चितपणे सर्व पक्षीय या जयंतीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन या संभाजीनगरमध्ये उत्साह साजरा करतात आणि त्याच पद्धतीने आज सगळीकडे कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्ही रत्नपुरीची मागणी केली होती, त्यावरती इम्तियाज जलील असं म्हणाले की तुमच्या बापाचंही नाव बदलून टाका.
एक सांगतो, आमच्या बापाचं नाव मोगलाने ठेवलेलं नव्हतं, त्यांच्या बापाचे नाव मोगलाने ठेवलेलं, ते पहिले त्यांना बदलावं लागेल.
शुभेच्छा द्याल, काय म्हणणार?
अ, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये अ, खूप आनंदात आणि उत्साहात साजरी केला जात आहे आणि चोख पोली बंद पोलीस बंदोबस्त आहे. विविध ठिकाणी अ, खूप सारे टेंट आणि खूप सारे स्टेज लागलेले आहेत आणि संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणात अ, इथे भीम जयंती साजरी केली जाते. असा उत्साह अ, प्रत्येक अ, जाती धर्मियांमध्ये इथे आहे. अ, भीमाजी जयंती Chhatrapati Sambhajinagar मधला प्रत्येक नागरिक तेवढ्याच उत्साहाने साजरा करतोय. अ, त्याबद्दल Chhatrapati Sambhajinagar शहर पोलीस दलातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा भीम जयंतीच्या आणि असाच उत्साह आणि असाच शांती कायम राहो अशी सर्वांना शुभेच्छा. Thank you.